जळगावात ज्येष्ठ नागरिकांच्या मतदानास सुरुवात. जे नागरिक मतदान केंद्रापर्यंत जाऊ शकत नाही अशांसाठी घरोघरी प्रशासनातर्फे घेण्यात येतंय मतदान. राज्यात विधानसभा निवडणूक ही वीस तारखेपासून होणार असली तरी ज्येष्ठांच्या मतदान प्रक्रियेला जळगावात प्रारंभ झालाय. जळगाव जिल्ह्यात अमळनेर आणि एरंडोल मतदारसंघात आजपासून ज्येष्ठांच्या घरी जाऊन मतदान घेतलं जातंय. वयाची पंच्याऐंशी वर्षे पूर्ण केलेल्या मात्र मतदार केंद्रापर्यंत पोहोचू शकणार नाही अशा मतदारांसाठी शासनाने घरपोच जात अशा मतदारांचा मतदान प्रक्रियेत सहभाग करून घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आजपासून अमळनेर आणि एरंडोलमध्ये ही मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आली. उर्वरित मतदारसंघात येत्या दोन दिवसात ही मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे.